ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडाचे पावित्र्य राखण्यासाठी किल्ले रांगणा महोत्सव मावळा प्रतिष्ठान गडसंवर्धन कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजन. मावळा प्रतिष्ठान गडसंवर्धन कोल्हापूर यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किल्ले रांगणा येथे किल्ले रांगणा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 31 डिसेंबर रोजी गडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये व गडाचे पावित्र्य राखले जावे यासाठी गेल्या 6 वर्षापासून प्रतिष्ठानच्या वतीनं हा महोत्सव साजरा करण्यात येतो. या दिवशी गडावर प्रतिष्ठानच्या वतीनं खडा पहारा देण्यात येतो, तसेच विविध उपक्रमही घेण्यात येतात.
मावळा प्रतिष्ठान गडसंवर्धन कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं गेल्या 6 वर्षापासून किल्ले रांगणा येथे किल्ले रांगणा महोत्सव साजरा करण्यात येतो. महोत्सवावेळी 31 डिसेंबर रोजी गडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये व गडाचे पावित्र्य राखलं जावं यासाठी या गडावर प्रतिष्ठानच्या वतीनं रात्रभर पहारा देण्यात येतो. यावेळी गडाची स्वच्छता, गड फुलांनी सजवणे, गडावरील प्रत्येक मंदिरात विधिवत पूजा, दीपोत्सव करणे, मर्दानी खेळाचं आयोजन करणे, भजनाचा कार्यक्रम व गोंधळाचा कार्यक्रम असे विविध उपक्रम राबवण्यात येतात. याही वर्षी 31 डिसेंबर ते 1 जानेवारी हे 2 दिवस हा महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मावळा प्रतिष्ठान यांच्यामार्फत गेली 6 वर्षे झालं किल्ले रांगण्यावरती रांगणा महोत्सव हा सुरू केलेला आहे. रांगणा महोत्सवाचं स्वरूप असं असतं की ज्या गडावरती 31 डिसेंबरच्या निमित्त ज्या अवैध पार्ट्या, हुल्लडबाजी, दारू पिणे असे प्रकार जे घडतात त्याला आळा बसावा म्हणून गेली 6 वर्षाला आपण इथे किल्ले रांगण्यावरती रांगणा महोत्सव साजरा करतोय. रांगणा महोत्सवाचं स्वरूप असं असतं की पूर्ण गडावरती दीपोत्सव साजरा करणे, फुलांच्या माळा सोडून सजवणे, स्वच्छता करणे, भजन अशा प्रकारे विविध कार्यक्रम, मर्दानी खेळ असतील, विविध कार्यक्रम चालतात. यासाठी मावळ प्रतिष्ठानचे 30 एक मावळे किल्ले रांगण्यावरती हजर होते. तसेच यासाठी आपल्याला पुरातत्व विभाग पुणे, कोल्हापूर, वन विभाग कडगाव यांचे सहकार्य लाभले, त्याच्याबद्दल आभारी आहोत.
महानकार्य न्यूजसाठी इरफान मुजावर, पट्टणकोडोली.